नमस्कार, मी मीना कवडे. आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझं एक बंधन वधूवर सूचक केंद्र आहे, कार्तिकी हॉटेलजवळ, शांग्रीला कॉम्प्लेक्स, ताठे डॉक्टरच्या बाजूला, समर्थनगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी माझं वधूवर केंद्र आहे. तर माझ्याकडं सर्व समाजासाठी घटस्फोटित, विधवा, विधूर, अनाथ या सर्वांसाठीच मी वधूवर केंद्र चालवत आहे. तर येत्या घटस्थापनेपासून मी असं ठरवलं की 21 ते 60 वर्षाच्या वयोगटातील महिलांसाठी एक लाडकी बहीण योजना म्हणून चालू करणार आहे. तर ही योजना म्हणजे काय? तर ही योजना म्हणजे ज्या घटस्फोटित, विधवा, सोडून दिलेल्या, अनाथ ह्या काही महिला आहेत, तर ह्या महिलांची मी कुठलीही फीस घेणार नाही. या महिलांसाठी मोफत सुविधा आहे. तर या ज्या काही महिला असतील त्यांनी 8806390616 या नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद.